नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारावर बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती येवला येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली तीन हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे चौदा, सर्वसाधारण तेराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली चार हजार पाचशे छप्पन क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त पंधराशे एकावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे ऐंशी. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली एक हजार सहाशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे एकोणतीस, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सहा हजार सातशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे साठ, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती मालगाव मुंगसे येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सात हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सात हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे चाळीस, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे एक रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली सात हजार दोनशे साठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे पंधरा, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली एक हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे सत्याहत्तर, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.